वंदे मद्राम सद्गुरु मतिशांती सीतया श्रेष्ठम कामादिराक्षसारी भवजलधो तत्वबोध सेतुकरम. ओम तत्सत परब्रह्मणे नमः. जगद्गुरु सिद्धारूढ स्वामीच्या चरणी वंदन करून श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ सद्गुरू शिवानंद स्वामी परभणीकर माझ्या हृदयामध्ये स्थापित करून, सद्गुरू पंडित पितांबरजींना वंदन करून, सद्गुरू शंकराचार्यांना वंदन करून, सद्गुरू पंचाचार्यांना वंदन करून, त्रिकाल वंदनीय गुरुमाऊली लिंगायक्य गुरु महालिंगेश्वर शिवाचार्य महाराज यांच्याही चरणी अनंत कोटी प्रणिपात करून, श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ सद्गुरू महादेव कुंभार आप्पाजी यांच्याही चरणी अनंत कोटी प्रणिपात करून, तुम्हा सर्व साधू संतांच्या चरणी वंदन करून आपण पंचीकरण ग्रंथामध्ये प्रवेश होऊया. ओम नमः शिवाय. ग्रंथाचं पान नंबर बत्तीस काढा. कालचंच आपण थोडंसं सिंहावलोकन घेणार आहोत. ग्रंथाचं पान नंबर बत्तीस. उपरोक्त दृष्टांताचा सिद्धांत. आपण हा काल सिद्धांत बघितला. ह्याच्यामध्ये जी लक्षणं आलेली आहेत त्या लक्षणं आपल्याला पाठ करायच्यात. ह्या लक्षणं पुन्हा पुन्हा आलेल्या आहेत. ह्या लक्षणं कळाल्याशिवाय आपल्याला ग्रंथ कळत नाही, म्हणून ह्या लक्षणं सर्वांनी मला सांगायच्या. आधी सांगितलेलंच पुन्हा सांगायचं, परंतु सांगायचं म्हणजे पाठ होतं, आपल्याला लक्षात राहतं. आपण प्रपंचिक आपल्याला पुन्हा जर वेळ नाही मिळाला वाचायला तरी इथल्या इथं का होईना पण आपल्याला पाठ व्हावं, पुन्हा सांगता यावं म्हणून आपण ते लक्षणं बघणार आहोत. देहाचा द्रष्टा जीवात्मा. ओम नमः शिवाय. आता ह्याच्यामध्ये तीन लक्षणं आल्या एवढ्याच ह्याच्यामध्ये. देह कशाला म्हणावं? ओम नमः शिवाय. सगळ्यांनी सांगायचं,
ओम नमः शिवाय.
एक एक जणीने सांगायचं. हां,
देह कशाला म्हणावं? देह इति देह, ज्याला देह जो जो दहन केला जातो, दफन केला जात नाही असं ना, दफन केला जातो तो देह.
धय येती, धवर दोन मात्रे, धय येती ध्येय.
दो हा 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 देह इति देहता देह हा आणि देह इति देह, ज्याला दहन केला जातो, दफन केला जातो तो देह,
हां, धय येती ध्येय. हां, त्याला ध्येय असं म्हणावं.
त्याला देह असे म्हणतात.
ओम नमः शिवाय. मंगलताई स्वामी बोला, कशाला ध्येय म्हणावं?
ओम नमः शिवाय. सांगा जयश्रीताई, देह कशाला म्हणावं? आवाज यायलाय का माझा?
येईला येईला.
बोला.
उपरोक्त दृष्टांत देहाचा दृष्टांत. देह कशाला म्हणावे? देह इति देह, ज्याला दफन केला जातो त्याला देह असे म्हणावे.
हम्म. ओम नमः शिवाय. दफन किंवा दहन केलं जातं. आपल्या धर्मात दफन केलं जातं आणि दुसऱ्या धर्मामध्ये त्याचं दहन केलं जातं, म्हणजे जाळला जातो. दफन केलं.
ज्याला दफन केला जातो त्याला देह म्हणावे.
हम्म. ओम नमः शिवाय.
आलं?
हो, आलं आलं, बरोबर आहे, आलं बरोबर.
आलं का बरोबर?
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. सांगू?
हां, सांगा सांगा ताई.
देह देह कशाला म्हणावे? देहाची व्याख्या. देह इति देह हा म्हणजे दहन केला जातो किंवा दफन केला जातो याला देह असे म्हणावे.
ओम नमः शिवाय ताई, आपल्या चरणी वंदन.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय अलकाताई.
ओम नमः शिवाय. सांगू?
हो, सांग.
देह इति इति देह, ते दफन केला जातो त्याला देह म्हणतात.
हां, दफन बोला.
म्हणजे काय? जो दफन केला जातो त्याला देह म्हणतात.
दफन केला जातो किंवा दहन केला जातो.
दहन केला जातो
हां, आपल्या लिंगायतामध्ये दफन केला जातो, पण दुसऱ्या धर्मामध्ये त्याचं दहन केलं जातं. म्हणून
हो, त्याला देह म्हणतात.
धय इति इति ध्येयः, ह्याचं लक्षण धय इति इति ध्येयः. ओम नमः शिवाय. सांगा महाजनताई.
ओम नमः
ओम नमः शिवाय.
हां,
देह देह हा दफन केले जाते त्याला देह म्हणतात.
धन आणि दफन,
हम्म.
धन धन किंवा दफन केलं जातं त्याला ध्येय असे म्हणतात. कुणाला बोलायचंय का अजून? ओम नमः शिवाय. दृष्टा कशाला म्हणावे? देहाचा दृष्टा जीवात्मा, दृष्टा कशाला म्हणावे?
ओम नमः शिवाय.
हा,
जो दृष्टावर भिन्न राहून दृष्टाला जाणतो त्याला दृष्टा म्हणतात.
कशाहून भिन्न राहतो?
दृष्टाहून भिन्न दृश्याला जाणतो पाहतो त्याला द्रष्टा असे म्हणतात.
दृष्ट्याहूनच कसा भिन्न राहील? हं? दृश्याहून, दृश्य आणि द्रष्टा वेगळं. दृश्याहून भिन्न राहतो त्याला जाणतो पाहतो त्याला दृष्टा म्हणावे. म्हणा बरं. हं? म्हणा.
भिन्न राहतो, भिन्न राहतो, द्रष्टाला जाणतो पाहतो त्याला द्रष्टा असे म्हणतात.
हां, दृश्याहून, दृष्ट्याहून नाही.
चुकलं.
ओम नमः शिवाय. द्रष्ट्याहून नाही तर दृश्याहून.
ओम नमः शिवाय. सांगू का? ओम नमः शिवाय.
हो बोला. हो.
ओम नमः शिवाय. सांगायले दृश्याहून भिन्न जाऊन दृश्याला जाणतो पाहतो त्याला दृष्टा असे म्हणावे.
मंगल मंगलस्वामी म्यूट करा. हां हो आलं.
आलं का? ओम नमः शिवाय.
दृश्याहून भिन्न राहून.
हा, दृश्याहून भिन्न राहून दृश्याला जाणतो पाहतो त्याला दृष्टा म्हणावे.
मंगलस्वामी हां अगदी बरोबर आलं.
हा.
मंगलस्वामी कसं काय सांगितलं काय सांगितलं?
ओम नमः शिवाय.
मी सांगते, भिन्न राहून जाणतो पाहतो त्याला द्रष्टा असे म्हणावे.
हां श्यामल साहेब थांबा.
आलं का?
कशाहून भिन्न राहतो? आवाज नीट आला नाही, पुन्हा म्हणा.
दृश्याहून भिन्न राहून, दृश्याहून भिन्न राहून दृश्याला जाणतो पाहतो त्याला द्रष्टा असे म्हणतात.
हां बरोबर आलं. सांगा श्यामलताई, म्यूट करा.
ओम नमः शिवाय.
मंगलस्वामी. हां
दृष्टा कशाला म्हणावे? दृश्याहून भिन्न राहून दृश्याला जाणतो पाहतो त्याला दृष्टा असे म्हणावे.
हां अगदी बरोबर. दृश्याहून भिन्न राहून दृश्याला जाणतो पाहतो त्याला दृष्टा असे म्हणावे.
पाहतो त्याला दृष्टा असे म्हणावे.
आता ह्याला उदाहरण द्या एखादं. कसं दृश्य आणि कसा दृष्टा? काल सांगितलं उदाहरण. दृश्य म्हणजे पाहून घेतो आणि दृष्टा म्हणजे पाहतो. तर ह्याला दृष्टांत कोणता दिला काल?
मी सांगू का? ओम नमः शिवाय हरंगुळे ताई.
हो सांगा.
आता आपण टीव्ही पाहतो. टीव्ही टीव्ही पासून आपण भिन्न असतो. टीव्ही दृश्य दृष्ट आहे, आपण टीव्ही दृश्य आहे, आपण दृष्ट आहोत.
बरोबर. हो हो. दृश्याहून भिन्न राहून दृश्याला जाणतो पाहतो त्याला दृष्टा म्हणावे. तर आता टी व्ही आहे ही समोर समोर टी व्ही आहे आपल्याला, आपण त्याला बघत आहोत. तर टी व्ही दृश्य झालं आणि आपण त्याचा दृष्टा झालो. आपण त्याच्याकडे बघतो आणि ह्या टी व्ही आहे म्हणून आपण जाणतो सुद्धा.
जाणतो हा टी व्ही आहे असं आपण जाणतो आणि त्याच्याकडं बघतो. जाणतो, पाहतो आणि त्याच्याहून भिन्न राहतो, त्याला दृष्टा असे म्हणावे. ओम नमः शिवाय. सांगा अजून कोणाला सांगायचे का? सांगून बघायचं तर सांगा. सांग सांगितलं की सांगितलं ना मंगलस्वामी, तर सांगा.
नाही, समोर दृश्य आहे ते दृश्य.
आवाज बरोबर येत नाही.
तुमचा मोबाईल कसं तसं आवाजच कळत नाही तुमच्या मोबाईलचा, कशानं तसं. बोला
काय खरखरच आवाज येतोय बघा.
बोला, सांगा.
ओम नमः शिवाय. सगळ्यांनी म्यूट चालू केल्यामुळं येते. एकेकाने म्यूट चालू करून बोला ना. ओम नमः शिवाय ते.
हां, ओम नमः शिवाय. बोला बोला मंगलस्वामी, सांगा दृष्टांत.
आपण आपल्या समोर खुर्ची आहे, आपण खुर्चीला पाहतो ते दृश्य आणि आपण खुर्चीला पाहतो ते दृश्य आणि खुर्चीला जाणतो ते दृश्य.
मग खुर्ची तुम्ही खुर्ची आहेत का?
बरोबर आहे?
खुर्ची तुम्ही आहेत का?
खुर्ची नाही, खुर्ची बिल नाही ना, म्हणजे अशी वस्तू मग खुर्ची हे दृश्य आहे ना, आपण काय
हां, खुर्चीहून कसं म्हणायचं? म्यूट करा. ओम नमः शिवाय. म्यूट करा म्हणजे आवाज येतो. ओम नमः शिवाय. मंगलस्वामी म्यूट करा. खुर्ची आपल्या समोर आहे आणि आपण खुर्चीहून भिन्न आहेत. आपण वेगळे आहेत का नाही खुर्चीहून? खुर्ची म्हणजेच आपण नाहीत, तर आपण खुर्चीहून वेगळे आहेत, भिन्न आहेत. खुर्चीहून भिन्न राहून खुर्चीला जाणतो. ही खुर्ची आहे म्हणून आपण जाणतो ना, आणि तिच्याकडे बघतो सुद्धा. म्हणून आपण द्रष्टा, खुर्चीचा आपण द्रष्टा आहो आणि खुर्ची ही दृश्य आहे. ह्याच्यातला कोणता शब्द सोडायचा नाही. एक जरी शब्द सोडला तरी त्याचं वेगळाच अर्थ होऊन बसतो. सगळे शब्द घ्यायचे ह्याच्यातले. आपण भिन्न राहून हे सुद्धा शब्द महत्त्वाचा आहे. भिन्न जर नाही राहिलं तर खुर्चीचा आपण होतो. म्हणून खुर्चीहून आपण भिन्न राहून खुर्चीला पाहतो आणि पाह पाहिल्यानंतर पुन्हा खुर्ची आहे म्हणून आपण जाणतो. ओम नमः शिवाय. आलं का लक्षात? ओम हां.
आलं आलं आलं. खुर्चीवर भिन्न राहून त्याला जाणतो ते दृश्य. हॅलो.
ओम नमः शिवाय. सांगा महाजनताई, आलं का लक्षात?
हो.
बोला.
द्रष्टा पूर्ण सांगू का?
हां सांगा ना, पूर्णच सांगायचं ना. लक्षण लक्षण सांगून पुन्हा दृष्टांत सांगायचा.
द्रष्टाहून भिन्न राहून हा दृश्याहून भिन्न राहून दृश्याला पाहतो जाणतो त्याला द्रष्टा म्हणावे.
हां, त्याला दृष्टांत.
हम्म, पेन आहे, पेनाला आपण बघतो त्याला दृश्य म्हणावं आणि आपण बघणारे द्रष्टा.
मग पेनच तुम्ही इतका पेन आहेत का पेनापासून वेगळे आहेत?
नाही नाही, पेन द्रष्टा.
मग ती ती शब्द सोडायचा नाही. दृश्याहून भिन्न राहून, पेनाहून वेगळे राहून आपण पेनाला जाणतो पाहतो.
कोणता?
पेनाहून वेगळे भिन्न राहून ही शब्द खूप महत्वाचा आहे, ती नाही सोडायचा.
हा, पेनाहून
ओम नमः शिवाय.
पेनाहून भिन्न राहून आपण त्याला जाणतो पाहतो त्याला द्रष्टा म्हणावे.
त्याला नाही द्रष्टा म्हणायचं, आपण पेनाचा द्रष्टा आणि पेन ही दृश्य. आलं का लक्षात?
हा हा.
ओम नमः शिवाय. सांगायचंय का कुणाला आणखीन? बोला, कुणाला सांगायचं असेल तर सांगा. ओम नमः शिवाय. कळालं का द्रष्टा मग सगळ्यांना? आता देहाचा द्रष्टा जीवात्मा, जीव कशाला म्हणावे? ओम नमः शिवाय. सुरेखा सांगा आधी तू, म्हणजे लक्षात येईल बाकीच्या. सुरेखा ताई.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय ताई.
हां,
कोटस्थ कोटस्थ अंतकरणात पडलेल्या प्रतिबिंबाला जीव म्हणावे. ओम नमः शिवाय.
नाही, औषधक टाकू, औषधक पाडून सांगायचंय ते. नंबर एक कुटस्थ चैतन्य, नंबर दोन अंतःकरण आणि नंबर तीन कुटस्थ चैतन्याचं अंतःकरणात पडलेलं प्रतिबिंब, त्यालाच जीव असे म्हणावे. काय सांगितलं?
ओम नमः शिवाय.
हां
ओम नमः शिवाय. सांगू कमी?
हो सांगा.
ओम ओम नमः शिवाय. जीव कशाला म्हणावे? एक कुटस्थ चैतन्य, दोन अंतःकरण आणि तीन कुटस्थ चैतन्याचे अंतःकरणात पडलेले प्रतिबिंब, त्याला जीव म्हणावे.
बरोबर आलं. ओम नमः शिवाय.
आलं तर?
हो बोला.
ओम नमः सांगू.
हो सांगा.
जीव कशाला म्हणावे? एक कुटस्थ चैतन्य अंतःकरण, कुटस्थ चैतन्यात अंतःकरणामध्ये पडलेले प्रतिबिंब याला जीव असे म्हणावे. ओम नमः शिवाय.
कुटस्थ चैतन्याचं, कुटस्थ चैतन्यामध्ये नाही, कुटस्थ चैतन्याचं अंत हा
कुटस्थ चैतन्यात अंतःकरणात पडलेले प्रतिबिंब
त्याला जीव असं म्हणावं.
म्हणावे.
बोला सुनीता.
ओम नमः शिवाय ताई.
हां बोला.
मी सांगू का?
हो सांगा मी.
ओम नमः शिवाय.
एक जण सांगा.
जीव कशाला म्हणावे?
थांब, मीनाताई सांगायला. ओम नमः शिवाय. पुन्हा तू सांग. सांगा, बोला मीनाताई.
ओम नमः शिवाय.
हां.
जीव कशाला म्हणावे? कुटस्थ चैतन्य अंतःकरण, कुटस्थ चैतन्याचं अंतःकरणात पडलेल्या प्रतिबिंबाला जीव असे म्हणतात. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. आलं. सुनीता, ओम नमः शिवाय बोल.
ओम नमः शिवाय. जीव कशाला म्हणावे? एक कुटस्थ चैतन्य, दोन अंतःकरण, तीन कुटस्थ चैतन्याचे अंतःकरणात पडलेले प्रतिबिंब याला जीव असे म्हणावे.
याला जीव असे म्हणावे. ओम नमः शिवाय. महाजनताई बोला.
ओम नमः शिवाय.
हां बोला. हां.
जीव कशाला म्हणावे? कुटस्थ चैतन्य अंतःकरण, कुटस्थ चैतन्याचे अंतःकरणात पडलेल्या प्रतिबिंब त्याला जीव असे म्हणावे.
हां, ओम नमः शिवाय. आलं लक्षात. सगळ्यांच्या लक्षात यायला पाहिजे.
ओम नमः शिवाय.
ही पुन्हा पुन्हा येणार आहे. बोला बोला माझं.
ओम नमः शिवाय.
हां.
जीव कशाला म्हणावे? कुटस्थ चैतन्य अंतःकरण, कुटस्थ चैतन्याचे अंतःकरणात पडलेल्या प्रतिबिंबाला कुटस्थ जीव म्हणावे.
जी हां, जीव असे म्हणावे. कळालं का जीव कशाला म्हणावे सगळ्यांना? ओम नमः शिवाय. बोला, कुणाला बोलायचं असेल तर सांगून बघायचं तर सांगा, सांगितल्यावर लक्षात येते.
ओम नमः शिवाय ताई. मी अं, ते औषध लिहून घेतले नव्हते आणि आता सांगू का?
हो.
अं, जीव कशाला म्हणावे? तर जीव कोटस्थ चैतन्य, अं, नंबर दोन अंतःकरण आणि नंबर तीन कोटस्थ चैतन्यात अं- चैतन्यात अंतःकरणात पडलेल्या प्रतिबिंबाला जीव म्हणावे. ओम नमः शिवाय.
कुटस्थ चैतन्याचं
हा, कोटस्थ चैतन्याचं अंतःकरणात पडलेल्या प्रतिबिंबाला जीव म्हणावे.
जीव असे म्हणावे. बरोबर आलं. सगळ्याला कळालं असं समजून चालू का पुढे? का सांगायचंय कोणाला?
ओम नमः शिवाय. मी सांगू?
हो, सांगून बघा.
एक कुटस्थ, दुसरं अंतःकरण, तिसरं अंतःकरणात कुटस्थ चैतन्याच्या पडलेल्या प्रतिबिंबाला जीव असे म्हणावे.
हां, आलं बरोबर. जीव असे म्हणावे. आता हे आत्माच आहे, मग आत्म्याला जीव का म्हणावं? तर कुट म्हणजे मिथ्या, खोटं. आणि ही शरीर खोटं आहे, मिथ्या आहे. आणि ह्या शरीराचं, शरीरामध्ये जे आत्मा आला आणि ह्या मिथ्या शरीरात आला म्हणजे कुट शरीरात आला, म्हणून कुट म्हणजे मिथ्या, स्थ म्हणजे आला. कुटस्थ म्हणजे ह्या खोट्या मिथ्या असणाऱ्या, मरून जाणाऱ्या, समजा मिथ्या असणाऱ्या, जी नित्य नाही तर मिथ्या आहे, एका काळात असतं एका काळात नसतं, असं हे शरीर आहे. आणि ह्याच्यामध्ये ती चैतन्य आलं, कुट आत्मचैतन्य आलं आणि ते आत्मचैतन्य हा कुट शरीरामध्ये आलं म्हणजे खोट्या असणाऱ्या शरीरामध्ये आलं आणि तिथं स्थ स्थ म्हणजे राहिलं, त्याला म्हणून त्याला कुटस्थ असं म्हटलेलं आहे. आणि ह्याचंच अंतःकरणाची उपाधी लागली म्हणून ह्याला कुटस्थ असं म्हटलेलं आहे. जीव ह्या आत्म्यालाच कुटस्थ हे नाव इथं आले. कुटस्थ चैतन्याचं अंतःकरणात पडलेलं प्रतिबिंब त्याला जीव म्हणावं. जोपर्यंत अंतःकरणाची उपाधी लागलेली आहे, अंतःकरण आहे, तोपर्यंतच जीव राहतो. जसं प्रतिबिंब आपण आरशासमोर उभारलो आणि आरशाच्या बाजूला गेलो की प्रतिबिंब आरशामध्ये दिसत नाही. जोपर्यंत आपण आरशाच्या समोर आहेत तोपर्यंतच प्रतिबिंब दिसतं. आरशाच्या बाजूला गेलं की ती प्रतिबिंब आपल्यामध्ये समावलं जातं. तसंच हा जीव जो आहे तो जोपर्यंत अंतःकरण आहे तोपर्यंतच तो दिसतो, कारण तो प्रतिबिंब आहे. आणि जेव्हा बाजूला कुटस्थ चैतन्य बाजूला सरकतं तेव्हा देहामधून जीव निघून गेला असं आपण म्हणतो. देहाचा दृष्टा जीवात्मा खरा, पण त्याच्या ठिकाणी अनादिकालापासून स्वस्वरूपाविषयी जे अज्ञान, स्वस्वरूप म्हणजे आपलं स्वरूप कसं आहे हो? स्वरूप कसं आहे आपलं? ओम.
ओम नमः शिवाय.
हां
आपलं स्वरूप चित आनंद.
हां, सच्चित आनंद रूप स्वरूप आहे आपलं.
ओम नमः शिवाय. एक विचारायचं म्हणजे मिथ्ये आणि स्थ म्हणजे
हां, स्थ म्हणजे राहणे, राहणे त्याच्यामध्ये मिथ्या शरीरात राहतो.
आलं नाही ऐकू. ओम नमः शिवाय.
हां, तर स्वस्वरूप सच्चित आनंद रूप जे स्व आपलं स्वरूप आहे, तर सत कशाला म्हणावं? ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
हां,
सत म्हणजे तिन्ही काळात असतो.
आणि
सत म्हणजे तिन्ही काळात कोणत्याही ज्ञानाने बाध होत नाही, त्याला सत म्हणावे.
तिन्ही काळात असतो आणि कशानंच बाद होत नाही ती, त्याला सत म्हणावं. त्याला दृष्टांत कसा बघा तुम्ही, बे एक बे बे दोन्ही चार. आता कुठंही तुम्ही गेला तरी बेदोनी चारच होतंय ना. इथं राहिला तरी बेदोनी चार होतंय, दुसऱ्या देशात गेला तरी बेदोनी चारच आहे. कुठं जरी तुम्ही गेला तरी अंतिम निर्णय बेदोनी चारच आहे ना.
तसं हे सांगितलेलं आहे. तर सच्चित, सत कशाला म्हणावं सांगा दुसरं कोणी? सत्य भूतकाळात, वर्तमान काळात आणि भविष्य काळात जी जसं आहे तसंच राहतं, अंतर्निर्णय असतो तो.
ओम नमः शिवाय.
हां बोला.
ओम नमः शिवाय. सांगू, सत म्हणजे काय?
हो असं.
जो तिन्ही काळात असतो आणि कोणत्याही ज्ञानाने बाद होत नाही त्याला सत असे म्हणतात.
आणि असा सत कोण आहे तर आपला आत्मा आहे. आपला आत्मस्वरूप सत्य आहे.
हा.
तिने काळात ती जशाला तसंच आहे बघा. ती जसं आहे तसं भूतकाळात तसंच आहे, भविष्य काळात तसंच आहे, वर्तमान काळात तसंच आहे, आणि निघून गेलं तरीसुद्धा ते तसंच आहे या देहामधून. म्हणून ती सत आहे. आपलं स्वरूप सत स्वरूप आहे. आता चित्त कशाला म्हणावं?
ओम नमः शिवाय सांगू.
हां
अलुप्त प्रकाश चित्त हा.
हां अलुप्त प्रकाश आहे. कधीच प्रकाश अलुप्त होत नाही. आपण झोपलो तरी आपला आत्मा असतो का नाही हो? जागा आहे तेव्हा असतो, झोपलं तेव्हा असतो, सुसुप्ती अवस्थेत, स्वप्न अवस्थेत असतो, तिन्ही अवस्थेत तो असतो. म्हणून तो चित्त आहे.